स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत अनेक रंजक वळणं पाहण्यास मिळत आहेत. नित्या आणि शेखरदादांची भेट होते, तर शेखरदादांसोबत काहीतरी आपलं नातं आहे असं नित्याला जाणवतं. तर गावात प्रोजेक्ट उभारण्यासाठी अधिराज नित्याला विरोध करतोय, पण आता अधिराज आणि नित्याच्या पुनर्जन्माचं सत्य त्यांच्या घरच्यांना कळणार आहे. पहा मालिकेचा हा खास प्रोमो.
दाद्या बी आगीला घाबरतोय, आगीशी खेळत नसतोय.
आमच्या हातावर सेम मार्क.
हातावरल्या खुणा एकसारख्या.
हातावरच्या खुणा पाहून नित्या आणि अधिराजला त्यांच्या पुनर्जन्माचं सत्य कळेल का? नित्या आणि अधिराज माईंना भेटतील का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका sukh mhanje nakki kay asta सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.